लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सकल मातंग समाजाच्या वतीने सिव्हिल हॉस्पिटल येथे फळांचे वाटप. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांनी आपल्या साहित्यातून आणि गाण्यातून समाजाला दिशा आणि प्रेरणा देण्याचं काम केलं. माजी नगरसेवक अनिल शेकटकर यांचे प्रतिपादन. सण, उत्सव, वाढदिवस आणि महापुरुषांची जयंती साजरी करीत असताना प्रत्येकाने सामाजिक उपक्रमाचे आयोजन करावे आणि दीनदुबळ्यांची सेवा करीत आपले कर्तव्य पार पाडावे. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांनी समाजातील पीडित वर्गासाठी मोठे काम केले असून त्याचे अनुकरण करायला हवे. सकल मातंग समाजाच्या वतीनं इतर खर्चाला फाटा देत सकारात्मक दृष्टिकोनातून सामाजिक बांधिलकी जोपासत सिव्हिल हॉस्पिटल येथे गरजू रुग्णांना फळांचं वाटप करण्यात आलं. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांनी आपल्या साहित्यातून आणि गाण्यातून समाजाला दिशा आणि प्रेरणा देण्याचं काम केलं असल्याचं प्रतिपादन माजी नगरसेवक अनिल शेकटकर यांनी केलं. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सकल मातंग समाजाच्या वतीने सिव्हिल हॉस्पिटल येथे फळांचं वाटप करताना माजी नगरसेवक अनिल शेकटकर, भगवान जगताप, विकी पवार, राहुल शेकटकर, ओमकार राजगुरू, भूषण जगधने, अभय शेखर, संदीप पारधे, रशीद शेख, आनंद जगताप, सुनील पारधे, विकास साठे, विजय पाचारणे, नाना साठे आदी उपस्थित होते.
या ठिकाणी जे जिल्हा रुग्णालय आहे, या जिल्हा रुग्णालयामध्ये जी सेवा दिली जाते ती अतिशय ईश्वर सेवा म्हणून या ठिकाणी आपण या ठिकाणी जिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून औषध उपचार घेत आहेत. आणि अण्णाभाऊ देखील हे असे व्यक्तिमत्व होतं की हे तळागाळातील लोकांच्या करता दीनदलित दुबळ्यांच्या करिता भांडणारं असं एक नेतृत्व होतं. म्हणून हा उपक्रम आम्ही सातत्यानं आणि शक्यतो जिल्हा रुग्णालय हे गोरगरिबांचं एक आधारस्तंभ आहे, त्या माध्यमातून आम्ही जो फळ वाटपाचा जो कार्यक्रम आहे तो या ठिकाणचे जे सिव्हिल सर्जन साहेब आहेत यांना विश्वासात घेऊन आज हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. याचा लाभ हा प्रत्येक गरजवंत आणि रुग्णाला व्हावा एवढीच अपेक्षा ठेवतो आणि तुम्हाला लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा देतो.
महामानव डॉक्टर आण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त ahmednagar जिल्हा रुग्णालय या ठिकाणी माननीय सिव्हिल सर्जन साहेब यांच्या परवानगीने या ठिकाणी जे रुग्ण आहेत, जे रुग्णसेवा घेत आहेत, त्यांना जयंतीच्या निमित्त सकल मातंग समाजाच्या वतीने फळं आणि उपहाराचा आम्ही थोडंसं वाटप केलेलं आहे. आणि या परिसरात जेवढे रुग्ण आहेत त्या रुग्णांना या जयंतीच्या निमित्त शुभेच्छा देऊन त्यांनी लवकरात लवकर बरं होऊन आपल्या घरी जाऊन सुखरूप सुखरूप आयुष्य जगावं, त्यांना आरोग्यदायी जीवन लाभावं याच्यासाठी आम्ही सर्वांनी त्यांना विनंती केलेली आहे. आणि डॉक्टरांना सुद्धा सांगितले की त्यांच्यावर चांगल्या पद्धतीचे उपचार या ठिकाणी व्हावेत अशी आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त केली. या परिसरात आज जयंतीच्या निमित्त आलो असताना सिव्हिल हॉस्पिटल हे अत्याधुनिक हॉस्पिटल झाल्याचं आज या ठिकाणी निदर्शनास आलं. स्वच्छता, टापटीप आणि इथला स्टाफ अतिशय नम्र असा वाटला आणि असंच जर राहिलं तर नक्कीच खाजगी हॉस्पिटलांना मात देत हे सिव्हिल हॉस्पिटल ahmednagarमध्येच नाही तर संपूर्ण गावखेड्यामध्ये सर्वच रुग्णांचं आशास्थान होईल अशी या ठिकाणी आम्ही जयंतीच्या निमित्त अपेक्षा व्यक्त करतो.
साहित्य सम्राट लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती विविध प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने साजरी होत असताना आज सकल मातंग समाजाच्या वतीनं या शहरातील जो सुज्ञ मातंग समाजाचा जो कार्यकर्ता आहे यांच्या संकल्पनेतून आपला जिल्हा रुग्णालय जे आहे की या ठिकाणी प्रथमतः दीन दुबळे गोरगरीब लोक या ठिकाणी सेवा घेत असतात. मूळतःच आण्णाभाऊ साठे हे एक दलित कुटुंबातील आणि अत्यंत पीडित कुटुंबातील असं व्यक्तिमत्व होतं. त्यांनी त्यांच्या वयाच्या 16-17व्या वर्षापासून जो काही समाजाची व्यथा गाथा, गिरणी कामगारांच्या ज्या अडीअडचणी असतील या मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावर येऊन त्यांनी त्यांच्या कवनामधून, त्याचबरोबर त्यांच्या साहित्यातून, त्यांच्या कादंबऱ्यांमधून त्यांनी प्रखरतेने ते मांडलं आणि त्यांचाच हा कुठंतरी आम्ही थोडक्यात त्यांचा आदर्श घेऊन आज या जिल्हा रुग्णालयामध्ये गोरगरीब जनतेची आणि त्या ठिकाणी असणाऱ्या पीडित लोकांची कशा पद्धतीने सेवा करता येईल हाच आज या ठिकाणी सकल मातंग समाजाने संकल्प केला आणि त्या माध्यमातून जिल्हा रुग्णालयाला आम्ही एक फळांचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे. आम्हाला एवढीच अपेक्षा व्यक्त करतो की पुढील काळामध्ये देखील कुठल्याही प्रकारचा उपक्रम असेल तर तो अशा पद्धतीने राबवावा जेणेकरून लोकांच्या सत्कर्मी लागू शकतो, एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि जयंतीच्या निमित्तानं सर्व नगर शहरवासियांना हार्दिक शुभेच्छा देतो. आज हा उपक्रम राबवत असताना सकल मातंग समाजाचे समन्वयक भगवानरावजी साठे जगताप साहेब, त्याचबरोबर आमचे रशीदजी शेख साहेब, सुनीलजी पाचारणे, विश्वेंद्र पवार, राहुलजी शेकटकर, त्याचबरोबर आमचे अभयजी शेकटकर, नाना साठे, परत विकास साठे, विजयजी पाचारणे असे असंख्य जे तळमळीचे कार्यकर्ते या उपक्रमामध्ये स्वतःला झोकून देऊन त्यांनी तो कार्यक्रम यशस्वी केला, त्याबद्दलही त्यांचं या ठिकाणी हार्दिक आभार मानतो आणि थांबतो.